गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेला कांदा खरेदीचा तिढा अजूनही सुटलेला नाहीये. नाशिकमध्ये सलग विसाव्या दिवशी सुद्धा कांदा लिलाव ठप्प आहे. अडतपेक्षा चार पट जास्त गोणी पॅकिंगचा भुर्दंड पडत असल्यामुळे गोणी पद्धतीनं कांदा खरेदीला शेतकऱ्यांचा विरोध कायम आहे. एरवी हजारो ट्रॅक्टर होणारी कांद्याची आवक ही घटलेली आहे आणि बोटावर मोजण्या इतकेच ट्रॅक्टर बाजारामध्ये येत आहेत. जिल्ह्यामध्ये केवळ नाशिक कांदा मार्केट सुरू असून इतर ठिकाणी अघोषित बंद आहे. गोणीमधनं कांदा खरेदीला विरोध दर्शवत जिल्ह्यातल्या अनेक ठिकाणी रास्ता रोको सुद्धा केला जातोय. आणि या गोणी खरेदी प्रकरणी शेतकरी आणि व्यापाऱ्यांची काय बाजू आहे, त्यांचं काय म्हणणं आहे आपण पाहूया.
म्हणजे एका ट्रॅक्टरमध्ये माल आला पाहिजे ओपन गोण्यांमध्ये शंभर रुपये क्विंटलला खर्च आहे आणि मजूर मिळत नाही. माझी परिस्थिती आहे, माझ्या मी वडनेर भैरवचा राहणार आहे, पिंपळावाला जवळ आहे, नाशिकला यायची पाळी आहे आणि हे गोण्या जर आणले असं ट्रॅक्टरमध्ये तर इतक्या दिवसात माझा माल खराब न झाला नसता. आता खराब झाल्यामुळे मला नाशिकला आणायची पाळी आली.
पूर्वी लूज मार्केट जे होतं ते शेतकऱ्याला खरोखर चांगलं मार्केट होतं. आता गोणी पद्धतीचं मार्केट केल्यामुळं शंभर रुपये आम्हाला क्विंटल मागं खर्च यायला लागला. पूर्वी आम्ही दोन जणांमध्ये ट्रॅक्टर भरत होतो, आता दहा माणसं आम्हाला ट्रॅक्टर भरण्यासाठी लागतात आणि वरून इथं आणणे आणि इथं खाली व्हायला साधारण चार पाच तास गोण्या ट्रॅक्टर खाली व्हायला लागतो. म्हणजे एक ट्रॅक्टर विकायला आम्हाला साधारण दोन दिवस निघून जातात. आणि आम्ही आता पिकवायचं का विकायचं, विकायवर लक्ष दिलं तर आम्ही पिकू शकत नाही.
लूज मार्केटमध्ये जे होतं आम्हाला पुढचा खर्च येतच होता. आता शेतकरी जो पॅकिंगमध्ये माल आणणार आहे तरी तो आमच्या काही कामाचा नाही, कारण ते चार शेतकऱ्याचा माल आम्ही एकत्र करायला लागणार आम्हाला, म्हणजे त्याला आम्हाला पाला करायला लागतो. कारण आमचे जे देशावरचे गिऱ्हाईक आहे त्यांना एक साईज माल लागतो आम्हाला, म्हणजे त्याप्रमाणे आता एक शेतकरी आणील दहा गोणी, वीस गोणी, पंचवीस गोणी, आम्ही असं त्या शेत समोरच्या व्यापाऱ्याला देऊ शकत नाही. हे फक्त परचुनर मार्केटमध्ये चालतंय. म्हणजे त्याच्यामुळे आम्हाला जे लूज मार्केटमध्ये येत होतं त्याच्यात आम्हाला चार ट्रॅक्टर एकत्र करून समोरच्या गिऱ्हाईकाच्या ऑर्डरप्रमाणे आम्ही माल सप्लाय करू शकत होतो. आता हे बारदान पॅकिंगमध्ये आम्हाला ते करता येत नाही, याला डबल खर्च येणारच आहे. परंतु जे बारदान भेटणार ह्या हिशोबाने आम्ही त्याला आडत द्यायला तयार आहे शेतकऱ्याला. आणि लूज मार्केटला जर आज बी आम्हाला आडत कापून देत असेल शेतकऱ्याकडनं तर आम्ही ते मार्केट चालू करायला तयार आहेत.